की सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि प्रत्येक अधिवेशनामध्ये सरकारला शेतकऱ्यांसाठी काही ना काही निर्णय घ्यावा लागत असतो. तर यावेळेस देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने निधी जाहीर केलेला आहे. पण बघा, आता जिल्ह्यांची तालुक्यांची यादी सरकारने आता जाहीर केलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर आता पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहे. यामध्ये पैसे वाटपाचं काम डीबीटीच्या माध्यमातून आता पूर्ण केलं जाईल. म्हणजेच की डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे आता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती देणार आहेत. सर्व काही यादी आपण बघणार आहोत, त्यासाठी आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण सरकारने एक निर्णय घेतलेला नाही तर पीक विमाचा वेगळाच निर्णय, नुकसान भरपाई अनुदान आणि महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत देखील दोन हजार रुपयांचा मोठा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात आता सर्व काही सविस्तर बातमी. बघा, या ठिकाणी राज्य सरकारने अखेर महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय जाहीर करत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा दिलेला आहे. या ठिकाणी चौदा जिल्हे आणि पंच्याऐंशी तालुके निवडलेले असून पूर्ण रक्कम बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. टोटल शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारने मंजूर केलेला असून या ठिकाणी आता डायरेक्ट ही रक्कम देण्यात येणार आहे. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मिळून सहा हजार कोटी रुपयांचा दुसरा प्रस्ताव देखील जाहीर केलेला आहे. म्हणजेच की सहा हजार कोटी रुपयांच्या चेकला आता मान्यता दिलेली असून हे सर्व काही पैसे शेतकरी बांधवांना देण्यात येणार आहेत. ही माहिती कुणी दिली तर देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही माहिती दिलेली आहे व सांगितलं आहे की महाराष्ट्रातील तमाम लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे पूर्ण आता जमा होणार आहेत. कोणत्या क्षणी पैसे बँके खा-, बँकेच्या खात्यात आल्याचा मेसेज सर्व शेतकऱ्यांना येणार आहे. आता काहींना सतरा हजार रुपये पीक विम्याचे, काहींना अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई, दहा हजार रुपयांचं अनुदान आणि नमो शेतकरीचे पण आता ही दोन हजार रुपये मिळणार आहेत. मात्र सर्वात आधी पीक विमा आणि नुकसान भरपाईबाबत देखील मोठा निर्णय झालेला आहे. हे पैसे आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात वाटप करणार आहोत हे देखील त्यांनी सांगितलं आहे. आलेल्या माहितीनुसार आता सर्वात आधी पैसे चौदा जिल्ह्यात आणि पंच्याऐंशी तालुक्यात सरकारने मंजूर केलेले आहेत. जर या चौदा जिल्ह्यातील तुम्ही राहणारे असाल म्हणजे या चौदा जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता डायरेक्ट टोटल पैसे हे जमा होऊन जातील, तर काळजी करू नका. तर चला आता नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात सरकार देत आहे त्या जिल्ह्याची यादी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की आपल्या जिल्ह्यात नेमके पैसे कधीपर्यंत येणार आहेत. त्यानंतर आपण लगेच पाहणार आहोत पीक विमा नुकसान भरपाई झाल्यानंतर नमो शेतकरीचे पैसे देखील कोणत्या जिल्ह्यातून सरकार वाटपाला सुरुवात करत आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होतील ते देखील अपडेट आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची पीक विमा नुकसान भरपाईची, अनुदानाची आणि नमो शेतकरी योजनेची बातमी ही नक्की बघायला मिळेल. तर चला पाहूयात.
बघा, या ठिकाणी आता निर्णय जाहीर झालेला आहे. पूर्ण पैसे वाटपासाठी सरकारची घोषणा जाहीर झाली. या ठिकाणी पूर्ण पैसे आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत होतो, तो प्रयत्न अखेर आता आम्हाला जे आहे ते यशस्वी ठरतानाच दिसून आलेला आहे असं सरकारने सांगितलं असून आता सतरा हजार रुपयांचा पीक विमा मंजूर होत असून डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून खात्यात येत आहे. यामध्ये चौदा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पीक विमा आणि नुकसान भरपाई अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. हे नेमके पैसे आता ज्या चौदा जिल्ह्यात जमा होणार आहेत त्यांची यादी ही सरकारने पण आता मंजूर केलेली आहे. बघा, ती यादी आलेली असून डायरेक्ट आता यादीमध्ये ज्यांच्या जिल्ह्याचं नाव असेल त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे वेगळे सतरा हजार रुपये, नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये आणि अनुदानाचे दहा हजार रुपये मिळतील. त्यातच नमो शेतकरी योजनेचे पण हे दोन हजार रुपये मिळणार आहेत. सर्वात आधी आपण काय करूयात, नेमके पीक विमा, नुकसान भरपाई आणि अनुदानाचे पैसे वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत आणि सरकार नेमके कधीपासून पैसे वाटप करत आहे, आज किती जिल्ह्यात येणार, उद्या किती जिल्ह्यात येणार, ही देखील बातमी या ठिकाणी आपण आता बघण्याचं काम करणार आहोत. तर या ठिकाणी बघा, राज्य सरकारने आता डायरेक्ट मंजुरी दिली आहे आणि एकदम उत्तर असं स्पष्टपणे दिलेलं आहे आणि सांगितलं आहे की ती विरोधकांना म्हटले की आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे पूर्ण देणार आहोत, एका पण शेतकऱ्याला नाराज करणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी या ठिकाणी आपण बघूयात. तर बघा, या ठिकाणी आता पैसे वाटपाच्या यादीतील पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे लातूर जिल्हा. बघा, तुम्ही जर या लातूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. आता तुम्हाला या ठिकाणी पीक विमा, नुकसान भरपाई हे सर्व पैसे भेटणार आहेत. यामध्ये पीक विम्याची रक्कम तर येईलच, मात्र नुकसान भरपाईची वाटप झाले, ज्यांना मिळाले नसतील त्यांना पण डबल मिळणार आहेत. कारण की आता डायरेक्ट सरकारने पुन्हा एकदा सहा हजार कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आता हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नमो शेतकरी योजनेचे पण दोन हजार रुपये जमा होणार आहेत, पण ते कधी येणार ती पण माहिती या व्हिडिओमध्ये लगेच तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठीच फक्त शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा, आता या ठिकाणी पीक विम्याची जी काय रक्कम आहे ती देखील या लातूर जिल्ह्यात येणार आहे. नुकसान भरपाई आणि अनुदानाचा दहा हजार रुपयांचा टप्पा पूर्णपणे या ठिकाणी टाकण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. आतापर्यंत या ठिकाणी पूर्ण रक्कम जमा करण्यासाठी सरकारने पूर्ण प्रयत्न केले आणि त्यानुसार काही शेतकऱ्यांना पैसे भेटले, मात्र अजून राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटपाचं काम हे चालणार आहे. एकदा पैसे वाटप सुरू झाल्यानंतर चार ते पाच दिवस पैसे वाटप सुरूच राहणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. जरी पहिल्या दिवशी नाही आले तर दुसऱ्या दिवशी येतील, दुसऱ्या दिवशी नाही आले तरी तिसऱ्या दिवशी येतील, पण हे पैसे नक्की सर्वांच्या खात्यावरती येऊन जाणार आहेत असं देखील सरकारचं म्हणणं आहे. आणि यामुळे एक ना एक प्रत्येक शेतकऱ्यांना चांगला मोठा दिलासा नक्कीच मिळू शकतो, नक्कीच मोठी खुशखबर मिळू शकते असं देखील सरकारचं स्पष्टपणे बोलणं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला सर्वात मोठा दिलासा मिळेल. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचे जिल्हे तालुके जाहीर झालेले आहेत आणि जी आर देखील आलेला आहे. बघा, जी आर वरती काय सांगितलं आहे.
तर सांगितलं आहे की आता जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस याबाबतची माहिती या ठिकाणी देखील या वेळेमध्ये नुकसान झालेले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणार. तसेच आता पीक विम्याचे देखील पैसे येणार. त्यानंतर सांगितलं आहे की सध्या स्थितीला निधी वितरित करण्यासाठी हे तपशील आहे असं सांगितलं आहे. म्हणजे हा जो जी आर आहे हा निधी वितरणाचा आहे आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे भेटणार असं या ठिकाणी जिल्ह्यांची नावे सांगण्यात आलेली आहेत. तर चला या ठिकाणी कोणते जिल्हे आहेत आणि कोणते तालुके आहेत ते तुम्हाला वाचून दाखवतो. जर या जी आर मध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती टोटल पूर्णपणे येऊन जाणार आहेत. तर चला या ठिकाणी यादी बघूयात. तर बघा आता लक्ष देऊन या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे. त्यानंतर नमो शेतकरी योजनेची आपण अपडेट बघणारच आहोत. तसेच या ठिकाणी स्पष्टपणे आता सांगितलं आहे की शेतकरी मित्रांनो, जालना जिल्हा, जालना जिल्ह्याचं नाव पहिल्याच यादीमध्ये आपल्याला दिसत आहे. बघा छत्रपती संभाजीनगर विभागातील देखील जिल्ह्यांची यादी आलेली आहे. यामध्ये जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यातील देखील आता लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून जालना जिल्ह्यात देखील बरेच शेतकरी राहतात. याही ठिकाणी पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहेत. या ठिकाणी जर विचार केला तर आता प्रस्ताव मंजूर झालेला असून एक हजार आठशे सत्तावन्न हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं होतं. या सर्वांच्या खात्यावरती पैसे टाकण्यात येणार आहेत. कोणाला सतरा हजार, कोणाला वीस हजार, कोणाला तेरा हजार, कोणाला चौदा हजार रुपये अशा स्वरूपात ही रक्कम मिळेल, पण सर्वांना पैसे मिळतील. त्यानंतरचा जिल्हा बीड जिल्हा. बीड जिल्हा हा मराठवाड्यात येतो. छत्रपती संभाजीनगर विभागातीलच जिल्हा आहे. बीड जिल्हा हा जालना जिल्ह्याच्या जवळचा जिल्हा असून याही ठिकाणी पूर्ण पैसे देण्यात येणार आहेत. व आता या ठिकाणी जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. जालना जिल्ह्यापेक्षा जास्त नुकसान कोणत्या जिल्ह्यात झालेलं होतं तर ते बीड जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी चार हजार एकशे दहा हेक्टर क्षेत्रावरती पिकांचं मोठं नुकसान झालं. तर या भागातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देण्यासाठी सरकारने कोट्यवधी रुपये मंजूर केलेले असून हे सर्व पैसे आता कोणत्याही क्षणी जमा होऊन जातील. या ठिकाणी काहींना सतरा सतरा हजार रुपये, काहींना सोळा हजार, तर काहींना एकवीस ते बावीस हजार व काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीस हजार अशी रक्कम डीबीटीच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. म्हणजे तिकडून पैसे पाठवल्यानंतर इकडे पंधरा ते वीस मिनिटात पैसे जमा होतील अशी प्रक्रिया सरकार करत आहे आणि या प्रक्रियेचं काम देखील आता या जिल्ह्यांमध्ये सरकार सुरू करत आहे. लक्ष देऊन बघा, जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं पण नाव असेल तर तुम्हाला पण आता पैसे भेटणार आहेत व शंभर टक्के भेटणार आहेत. तर चला आता नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता त्यांची यादी आपण बघू. तर बघा आता पुढील क्रमांकाचा जिल्हा बघायला मिळत आहे जळगाव जिल्हा. यानंतर जळगाव जिल्ह्यातील देखील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून टोटल रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता काळजी करायची नाही, तुमच्यासाठी सरकारचा मोठा निर्णय झालेला असून तुम्हाला पण आता लवकर पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे भेटतील. टप्प्याटप्प्याने का होईना ही सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यात येईल. तर चला आता तुम्ही म्हणत असाल तालुक्यांची पण यादी आलेली आहे, तर तालुक्यांची नावं कुठं आहेत? तर चला कोणत्या तालुक्यात पण पैसे भेटणार ते पण तुम्हाला सांगतो. पहिला तालुका जामनेर आहे. या जामनेर तालुक्यात देखील पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. होय, पंच्याऐंशी तालुके सरकारने निवडले आहेत. जर या पंच्याऐंशी तालुक्याच्या यादीत तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट टोटल पैसे आता जमा होणार आहे. तिकडे लक्ष देऊन बघा, जामनेर तालुक्यात पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाचे हे सर्व पैसे भेटतील. त्यानंतरचा तालुका भुसावळ तालुका आहे. या ठिकाणी बघा, भुसावळ तालुक्यातील देखील एक ना एक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पूर्ण पैसे आता जमा होऊन जातील. त्यानंतरचा तालुका अमळनेर तालुका. आता बघा, अमळनेर तालुक्यात देखील बरेच शेतकरी आहेत. या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांना आता मदतीची देखील गरज होती आणि त्यांच्यासाठी सरकारचा आता मोठा निर्णय पण जाहीर झाल्याने शेतकरी मात्र खुश झालेले आहेत. बघा, आता हे टोटल पैसे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे जमा होऊन जातील आणि प्रत्येक शेतकऱ्याला एक मोठा दिलासा राज्य सरकारकडून आता नक्कीच मिळणार आहे. त्यानंतरचा तालुका चोपडा तालुका म्हणून एक आहे. चोपडा तालुका उत्तर महाराष्ट्राकडीलच आहे. या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे टाकण्यात येणार आहेत. अजून कोणत्या तालुक्यात जिल्ह्यात पैसे येणार आहेत? पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाचे दहा हजार रुपये, नुकसान भरपाईचे अठरा हजार आणि पीक विम्याचे सतरा हजार रुपये. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटपाला सुरुवात होत आहे त्या पण जिल्ह्याची तुम्हाला पुढे यादी दाखवणार आहे. त्यासाठी आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी काय करूयात, नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधीपर्यंत मिळणार आहे आता ती एकदा अपडेट तुम्हाला लगेच सांगून टाकतो. तर बघा, या ठिकाणी आता महत्त्वाची अपडेट आली, पण महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, सरकारने सांगितलेली ही दोन कामे देखील आता करावी लागतील. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे शेतकऱ्यांनी केली नाही तर ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार नाहीत. या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, जर तुम्हाला आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील, नमो शेतकरी योजनेचा हप्ता पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्हाला अर्जंटमध्ये करायची आहेत. जर तुम्ही ही दोन कामे केली नाही तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, हे देखील लक्षात घ्या. कारण की आता सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की लवकरात लवकर ही दोन कामे करून घ्यावी. जर तुम्ही ही दोन कामे केली तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावर ते डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण रक्कम जी आहे ती सरकारकडून वाटप केली जाईल आणि तुम्हाला एक नक्कीच मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळू शकतो. कसलीच काळजी देखील आणि चिंता देखील तुम्हाला करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला मग आता जी दोन कामे करायची ती माहिती या व्हिडिओत देतो, कारण ती माहिती देखील तुम्ही बघा. जर तुम्ही ती माहिती बघितली नाही आणि ती दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे भेटायचे नाहीत. सरकारने आता कडक नियम लावलेला आहे, ती दोन कामे तुम्हाला पुढच्या पाच दिवसाच्या आत करून घ्यायची आहेत, जेणेकरून हे सर्व पैसे तुमच्या खात्यात येतील, अन्यथा तुमचं नाव यादीतून काढलं जाईल आणि पैसे भेटणार नाहीत. तर चला माहिती आपण बघूयात. तर बघा, या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार जी दोन कामे करायची आहेत ती तर तुम्हाला सांगतोच, मात्र त्यापूर्वी नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे, सरकारने काय सांगितलं आहे ती माहिती आपण बघूया. तर इकडे बघा, सरकारचं स्पष्टपणे म्हणणं आहे की सर्व शेतकऱ्यांना आम्ही दिलासा देण्याचं काम आता करणार आहोत आणि कोणत्या शेतकऱ्याला आम्ही जे आहे ती नाराज करणार नाहीत असं त्यांनी सांगितलं आहे. तर बघा आता पी एम किसानचे दोन हजार रुपये आले असं सरकारने सांगितलं, तर आता हे नमोचे पण दोन हजार रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आम्ही जमा करण्याचं काम करणार आहोत असं सरकारचं स्पष्टपणे म्हणणं आहे. तर यामध्ये आता हे पैसे नेमकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी मिळतील असा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की बारा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे भेटणार आहेत, तर मग नेमके कोणते बारा जिल्हे आहेत की त्या बारा जिल्ह्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकर जमा करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं म्हणजे हे पैसे काय बारा जिल्ह्यात जमा होणार नाही, डायरेक्ट आता सरकारने निर्णय बदलला आहे. यामुळे जे पैसे सरकार देणार आहे ते डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे आता येणार असून हे बारा जिल्ह्यात नाही तर डायरेक्ट एकदाच पूर्ण महाराष्ट्रात जमा करण्यात येणार आहेत. कारण की छत्तीस जिल्ह्यामध्ये पूर्ण पैसे वाटपाचं काम सरकारने सुरू केलेलं आहे. आता कोणत्याही क्षणी या छत्तीसच्या छत्तीस सर्व जिल्ह्यात टोटल रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा होऊन जाईल. त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची आता तुम्हाला गरज पडणार नाही. सरकारकडून हा एक सर्वात मोठा दिलासा आता सर्व शेतकरी बांधवांना नक्कीच मिळणार आहे. तर चला आता हे दोन हजार रुपये नेमके कधीपर्यंत जमा होतील ती माहिती पण तुम्हाला आता लगेच सांगतो. तर इकडे बघा, त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरीचे जर पैसे पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली ही दोन कामे करावी लागतील. कारण ही दोन कामे केली तरच तुम्हाला नमो शेतकरीचे पैसे, पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाई आणि अनुदानाचे पैसे भेटणार आहेत. अन्यथा तुम्हाला कोणत्याच योजनेचे पैसे भेटायचे नाहीत. मग चला आता नेमकी कोणती दोन कामे करायची आणि कधी नमो शेतकरीचा हप्ता भेटेल ती माहिती आपण पाहू. तर बघा, आलेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे आणि तुम्हाला काही महत्त्वाची कामे लवकरात लवकर करून घ्यावी लागणार आहे. त्यामध्ये पहिलं काम करायचं आहे सी एस सी केंद्रावरती जायचं आहे, म्हणजे ई सेवा केंद्रावरती जाऊन ई के वाय सी करायची आहे. बघा, ई के वाय सी करून घ्या. जर ई के वाय सी केली नाही तर अडचण निर्माण होऊ शकते. तात्काळ ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून सर्व रक्कम ही टोटली तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल आणि तुम्हाला नक्कीच दिलासा सरकारच्या माध्यमातून मिळू शकेल. हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर बघा, या ठिकाणी महत्त्वाची घोषणा सरकारने केलेली असून आता चौदा जिल्ह्यात आणि पंच्याऐंशी तालुक्यात पैसे देण्यात येणार आहेत. तर त्यासाठी आता ई के वाय सी करा, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, बँक खात्याशी संलग्न करा, जेणेकरून हे पैसे जमा होतील. तर बघा, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार आहे तर तुम्हाला पंचवीस डिसेंबरच्या आसपास नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळू शकतात असा एक अंदाज आता बघायला मिळत आहे. त्यानंतर पीक विमा, नुकसान भरपाई हे तर आता कोणत्याही क्षणी वाटप होणारच आहे. नुकसान भरपाईला सरकारने पैसे मंजूर केले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ती यादी पुढच्या व्हिडिओ देणार आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.